मंडळी, पुणे म्हटलं की पुणेरी मिसळ असं आपण नेहमीच म्हणत असतो. मात्र सध्याला मिसळ हा पुण्याचा नाही तर मराठवाड्याचा प्रसिद्ध पदार्थ असावा असं वाटायला लागलं आहे. कारण राजकारणानं मराठवाड्याची मिसळ करून टाकली आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. सध्या विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. कालच महाराष्ट्राच्या प्रत्येक मतदाराला आणि उमेदवाराला ज्या क्षणाची आतुरता होती तो क्षण आता पेटीबंद झाला आहे. म्हणजेच काय, तर आता मतदानाचा उत्सव पार पडला आहे. आता प्रत्येकाला फक्त निकालाची उत्सुकता लागून आहे आणि मराठवाड्याचा निकाल म्हटलं की अनेक धक्कादायक बाबी समोर येतील याचा अंदाज वर्तवण्यास सुरुवात झाली आहे. लोकसभेत मराठवाड्यानं धक्क्यावर धक्के दिले, त्याचप्रमाणे विधानसभेतही असंच काहीसं होणार असं मानलं जात आहे. कारण मराठवाड्यात आता पूर्वीसारखं कुठल्या एका पक्षाची ताकद दिसून येत नाही. म्हणून मी मराठवाड्याचा उल्लेख मिसळ म्हणून केला आहे. या पार्श्वभूमीवर मराठवाड्याचा निकाल कसा लागणार, काय म्हणतात एक्झिट पोल्स, मराठवाड्यात कुणाची सत्ता येते, हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. म्हणून मराठवाड्याची राजकीय सद्यस्थिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, मागच्या 5 वर्षात मराठवाड्याचं चित्र पूर्णपणे बदलून गेलं आहे. एक वेळ अशी होती की मराठवाड्यातील बहुतांश भागात शिवसेनेची सत्ता होती, पण फुटीनंतर मराठवाड्यानं उद्धव ठाकरेंची साथ सोडली. यात छत्रपती संभाजीनगर जिल्हा अग्रणी होता, पण लोकसभेत खेळ बदलला. भाजप शिवसेनेच्या हाती असलेला मराठवाडा महाविकास आघाडीच्या हाती गेला. त्यामुळं विधानसभेत तो आपल्याच हाती ठेवण्यासाठी महायुतीची तारेवरची कसरत सध्या सुरू आहे. आणि नक्कीच लोकसभेचा विचार केला तर हे मोठं आव्हान महायुतीसमोर उभं ठाकलं आहे. सद्यस्थितीला महाराष्ट्राच्या लढतींबद्दल बोलायचं झाल्यास तर मराठवाड्यात विधानसभेच्या एकूण 46 जागा आहेत. यंदा मराठवाड्यात लढती या पूर्णपणे मराठा विरुद्ध ओबीसी किंवा मराठा विरुद्ध मराठा अशा होताना दिसल्या. कारण मागच्या संपूर्ण वर्षात मराठवाड्यात एक विषय ट्रेंडिंग आहे, तो म्हणजे मराठा आरक्षण. याच मराठा आरक्षणाचे परिणाम म्हणजे लोकसभेत लागलेले धक्कादायक निकाल. आताही मनोज जरांगे यांनी सुरुवातीला निवडणूक लढवण्याची घोषणा केली, परंतु पुन्हा उमेदवारी अर्ज मागे घ्यायला लावले. या सगळ्यात तुम्हाला कोणाला पाडायचं ते पाडा असंही समाज बांधवांना सांगितलं. सध्या मनोज जरांगे हे शांत दिसत असले तरी मुळात तसं नाहीये, हे आपल्याला अनेक गोष्टींमधून समोर येतं. त्यांना मराठा उमेदवारांना रिंगणात उतरवायचं होतं, ते झालं आहे. मराठवाड्यात जवळपास सगळ्याच मतदारसंघात मराठा उमेदवार रिंगणात आहेत. बऱ्याच ठिकाणी मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष उफाळून आला आहे. पंकजा मुंडे बीडमधील मराठा उमेदवारांना निवडून आणण्यासाठी सभा घेत आहेत, तर मराठा उमेदवार असला तरी महायुतीचा आहे. जरांगे यांची महायुती विरोधात भूमिका काही लपून छपून नाही. ही सगळी मराठवाड्याची पार्श्वभूमी बघितल्यानंतर आता निकालाकडे यायचं झाल्यास प्रत्येक विभागाची ओळख ही शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी, भाजप विरुद्ध कॉँग्रेस, भाजप विरुद्ध शिवसेना अशी एक विशिष्ट ओळख आहे. मराठवाड्याची अशी ओळख मात्र केव्हाच पुसली गेली आहे, कारण मराठवाड्यावर सगळ्याच पक्षांना वर्चस्व हवं आहे. मराठवाड्यात सद्यस्थितीला मुंडे, दानवे, देशमुख, चव्हाण, नाईक, निंबाळकर, चाकुरकर या बड्या नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. किंबहुना लोकसभेप्रमाणेच मराठवाड्यातील बीड, लातूर, संभाजीनगर, जालना जिल्ह्यात धक्कादायक निकाल लागणार असल्याचं जाणकारांकडून बोललं जात आहे. 2019चा निकाल बघितला तर 2019मध्ये शिवसेना भाजप युतीला मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात यश मिळालं होतं.
भाजपला 2019ला मराठवाड्यात 16 जागा तर शिवसेनेला 12 जागा मिळाल्या होत्या. कॉँग्रेस आणि राष्ट्रवादीला प्रत्येकी 8 अशा एकूण 16 जागा मिळाल्या होत्या. म्हणजेच काय तर 46 पैकी 28 जागा या भाजप शिवसेना युतीला मिळाल्या आणि 2 इतर उमेदवार इथे निवडून आले होते. मात्र त्यानंतर पुलाखालून बरंच काही पाणी निघून गेलं आहे. 2 बंडांचा परिणाम हा जागा वाटपावर दिसून आला. त्यामुळं गणितं पूर्णपणे बदलले आहेत. यंदा महायुतीत 21 जागा भाजप, शिवसेना शिंदे गट 16, राष्ट्रवादी 8 तर रासप एका जागेवर मराठवाड्यात निवडणुकीच्या रिंगणात आहे. तर महाविकास आघाडीत काँग्रेसला 15, शिवसेना उबाठाला 16 तर राष्ट्रवादी शरद पवार गटाला 15 जागा देण्यात आल्या आहेत. यामध्ये कोणत्या पक्षामध्ये निवडणूक पार पडली हे बघायचं झाल्यास कॉँग्रेस विरुद्ध भाजप तब्बल 11 लढती मराठवाड्यात होत आहेत. यानंतर 10 मतदारसंघामध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना या एकमेकांच्या समोर आहेत. 7 मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गट विरुद्ध भाजप, 6 मतदारसंघात पवार विरुद्ध पवार आणि मराठवाड्यातील 4 मतदारसंघात कॉँग्रेस विरुद्ध शिंदे गट असे सामने होत आहेत. आता या लढती तितक्या सहज सोप्या नसणार आहेत. मराठवाड्यातील आष्टी मतदारसंघाबद्दल बोलायचं झालं तर आष्टी मतदारसंघात चौरंगी लढत पार पडत आहे. इथून भाजपचे सुरेश धस हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. शिवाय राष्ट्रवादी अजित पवार गटाचे बाळासाहेब आजबे हे देखील इथे निवडणूक लढवत आहेत. शरद पवारांकडून महबूब शेख यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर माजी आमदार भीमराव धोंडे हे अपक्ष रिंगणात आहेत. विशेष म्हणजे 4 पैकी 3 उमेदवार हे इथं माजी आमदार आहेत. महायुतीकडून इथं एकमेकांच्या विरोधात उमेदवारी देण्यात आली असली तरी इथं मैत्रीपूर्ण लढतीचं चित्र आहे. परंतु इथली लढत पूर्णपणे जातीय समिकरंणांवर होऊ शकते. जरी महायुतीमध्ये मैत्रीपूर्ण लढत असली तरी दोन्हीही उमेदवार हे मराठा आहेत. किंबहुना 2 मराठा, 1 ओबीसी आणि 1 मुस्लिम असा सामना इथं आहे. सुरेश धस हे मोठे नेते आहेत. मात्र या सगळ्यांच्या मतविभाजनाचा फायदा महबूब शेख यांना होऊ शकतो असं बोललं जात आहे. मात्र शेवटच्या क्षणापर्यंत या मतदारसंघाचा ठोकताळा बांधणं अवघड आहे. यानंतर परळीत धनंजय मुंडे विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे राजेसाहेब देशमुख असा सामना होत आहे. पहिल्यांदा इथून कमळ गायब झाला आहे. मान्य आहे, धनंजय मुंडे हे मातब्बर नेते आहेत. मात्र शरद पवारांनी जरी त्यांच्या समोरील उमेदवार काँग्रेसमधून आयात केलेला असला तरी हा मराठा उमेदवार आहे. त्यामुळं या शरद पवारांच्या रणनीतीमागची गोष्ट अजूनही समोर आलेली नाही. मात्र पूर्णपणे धनंजय मुंडे यांना घेरण्याचं काम सध्या शरद पवारांनी केलं आहे हे नाकारून चालणार नाही. तरी देखील परळीचा निकाल हा धनंजय मुंडे यांच्याच बाजूने लागण्याची चिन्ह आहेत. बरेच घटक याला कारणीभूत आहेत. यानंतर लातूर शहराबद्दल बोलायचं झालं तर लातूरमधून आमदारकीची हॅट्रिक साधणारे काँग्रेसचे अमित देशमुख हे चौथ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर त्यांच्यासमोर यंदा ज्येष्ठ नेते शिवाजी चाकुरकर यांच्या स्नुषा आहेत. त्यांनी लोकसभेच्या वेळी काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश केला होता. मात्र या लढतीबद्दल बोलायचं झालं तर अर्चना चाकूरकर या जरी निवडणुकीच्या रिंगणात असल्या तरी त्यांच्या सासऱ्यांनी एकदाही त्यांच्या प्रचारात सहभाग नोंदवला नाही.
शिवाय कॉँग्रेस विरुद्ध कुठलीही भूमिका त्यांनी घेतलेली नाही. त्यामुळं अर्चना पाटील या जरी निवडणुकीला उभ्या असल्या तरी शिवाजी चाकुरकर यांनी तटस्थ भूमिका घेतल्याचं चित्र या भागात दिसून येत आहे. त्यामुळं अमित देशमुखांच्या विरुद्ध भाजपनं टाकलेला डाव यशस्वी होणार की फसणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर लातूर शहरात अमित देशमुख रिंगणात आहेत, तर लातूर ग्रामीणमधून विलासराव देशमुख यांचे धाकटे चिरंजीव धीरज देशमुख हे रिंगणात आहेत. त्यांच्यासमोर भाजपनं वंजारी समाजाचा उमेदवार रमेश कराड यांना उमेदवारी दिली आहे. म्हणजेच काय तर मराठा विरुद्ध ओबीसी अशी लढत इथं होत आहे. लातूर ग्रामीणमध्ये मराठा मतं जास्त आहेत, त्यामुळं नक्कीच महायुतीनं इथं कुठल्या समीकरणातून उमेदवार दिला यावरही बरीच चर्चा झाली. पण ही लढत कशी होते हे महत्त्वपूर्ण ठरणार आहे. भोकर मतदारसंघात श्रीजया चव्हाण यांना भाजपनं उमेदवारी दिली आहे, त्यामुळं अशोक चव्हाण यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. श्रीजया चव्हाण यांच्या पहिल्या निवडणुकीचं भवितव्य मतपेटीत बंद झालं आहे, त्यामुळे ही धाकधूक त्यांच्या शेवटच्या क्षणापर्यंत कायम राहणार आहे. काँग्रेसनं इथं तिरुपती पेंढारकर यांना उमेदवारी दिली असून त्यांच्या प्रचारासाठी तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांना रिंगणात उतरवलं होतं. त्यामुळं अशोक चव्हाण यांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. तरीसुद्धा काही प्रमाणात इथल्या इतिहासानुसार श्रीजया चव्हाण यांचं पारडं इथं जड आहे. यानंतर जालना मतदारसंघात पारंपरिक लढत पार पडली. यात काँग्रेसचे कैलास गोरंट्याल आणि शिवसेना शिंदे गटाचे अर्जुन खोतकर यांचं भविष्य मतपेटीत बंद झालं आहे. आता लोकसभेप्रमाणे जालन्यात काँग्रेसला सत्ता मिळेल असं भाकीत केलं जात आहे. मात्र हा सुरुवातीचा अंदाज होता, पण यंदा अर्जुन खोतकर हे इथून गुलाल उधळतील अशी चिन्ह आहेत. सिल्लोड मतदारसंघात ऐनवेळी सुरेश बनकर यांना तिकीट देऊन महाविकास आघाडीनं सत्तारांसमोर ट्विस्ट निर्माण केला आहे. त्यामुळं सिल्लोडमध्ये एक हाती वर्चस्व असणाऱ्या सत्तारांसमोर ही सीट काढण्याचा पेच निर्माण झाला आहे. पैठण मतदारसंघात विलासबापू भुमरे पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात आहेत. श्रीरामपूरमध्ये महायुतीत मैत्रीपूर्ण लढत होत आहे. या लढतीत कुणाचाही विजय झाला तरी फायदा महायुतीचाच आहे अशी स्थिती आहे. निलंग्यात संभाजी पाटील निलंगेकर मैदानात आहेत, मात्र ही लढत यंदा त्यांच्यासाठी तितकी सोपी नसणार असल्याचं बोललं जात आहे. एकूणच काय तर मराठवाड्यातील बऱ्याच मतदारसंघात बंडखोरी केलेले उमेदवार, मैत्रीपूर्ण लढती, दुहेरी तिहेरी चौरंगी सामने झाले आहेत. मतदारसंघांमध्ये जाणीवपूर्वक मराठा ओबीसी संघर्ष पेटवला गेला आहे. त्यामुळं मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर या लढती कितपत तग धरून राहतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच मराठवाड्यावर बोलायचं झालं तर मराठवाड्याला इतकी राजकारणाची झळ बसत आहे की या सगळ्यात मराठवाडा आता कुणाच्या डोक्यानं नाही तर स्वतःच्या विचारानं चालतोय अशी स्थिती झाली आहे. त्यामुळं मराठवाड्यात सगळ्यांच्या अपेक्षांच्या पलीकडे जाऊन निकाल लागतील अशी स्थिती आहे. म्हणजेच लोकसभेप्रमाणे ना काँग्रेसला इथून पूर्ण बहुमत मिळेल, ना भाजपला, ना अन्य कुठल्या पक्षाला. मात्र या सगळ्यातही कोण सर्वाधिक जागा व्यापणार याचा अंदाज शेवटच्या दिवशी स्पष्ट होईलच. मराठवाड्यातील अन्य मतदारसंघातही कसे निकाल लागणार यावर आपण वेगवेगळ्या व्हिडिओतून भाष्य करणारच आहोत. तत्पूर्वी मराठवाड्याच्या या राजकीय परिस्थितीनुसार तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.